इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही दही आणि अनेक उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि महिला मेळावा श्रीगोंदा फॅक्टरी या ठिकाणी नागोडे कुटुंबियांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता अभिटचिंतन सोहळ्याच्या औचित्य साधत अर्थसंकल्पामधील घोषित केलेल्या योजनांची माहिती आणि त्यासाठी येणाऱ्या अडचणी या प्रत्यक्षात महिलांना भेटून संवाद साधून दूर कशा करता येतील यासाठी यावेळी माझा वाढदिवस हा मी घरी न करता सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन करणार आहे असा निर्धार त्यांनी केला होता असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय यावेळी पवार बोलताना म्हणाले की अर्थसंकल्पामधील घोषित केलेल्या योजना हा त्या प्रत्यक्षात उतरवण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलाय आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय त्यामुळे विरोधकांच्या पोटात गोळा येतोय योजनांविषयी चुकीची माहिती पसरवत आहे अजितदादा हा चुनावी जुमला नसून शब्दाचा पक्का आहे जर पुन्हा आम्हाला या खुर्चीवरती बसवलं तर ही योजना पुढे सुरू राहील एका महिलेच्या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार यांनी म्हटलंय तर अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेल्या लाडकी बहीण योजना शेतकरी वीज बिल माफी उच्च शिक्षणासाठी मुलींना मोफत शिक्षण योजना पदविका पदवीधारक विद्यार्थ्यांना योजना उज्ज्वला गॅसधारक धारक महिलांसाठी ती वर्षामधनं तीनदा मोफत गॅस सिलेंडर योजना महिलांसाठी राज्यामधील सतरा शहरांमध्ये पिंक ई रिक्षा योजना सौरपंप अनुदान योजना इत्यादी लोकोपयोगी योजनांची सविस्तर माहिती त्यामधील त्रुटींची दुरुस्ती आणि तरतुदींची माहिती याबाबत सखोल माहिती शेतकरी आणि महिला वर्ग यांना देण्यात आली आहे कार्यक्रमाच्या प्रसंगी बालकल्याण मंत्री आदिती तटकरे रुपाली चाकणकर बाळासाहेब नहाटा दत्तात्रेय पाणसरे राज्यामधील प्रदेश आणि जिल्ह्यामधील अनेक नेते कारखाना संचालक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते

तर आम्हाला कायम चालू परंतु काहीचा इतका तुला भेटू शकणार नाही की रात्री माझ्याकडं पुण्याला आली आणि सकाळी तिने मला वळलं आणि नंतर मी बाहेर पडलो मात्र मी ठरवलं की बाबा अनेक वर्ष आपण कुटुंबाच्या समवेत आपल्या सगळ्या परिवाराच्या समवेत आपला वाढदिवस घालवा करतो खूप लोकांना फोन करायचे असतात भेटायचं असतात परंतु लोकांनाही सवय मिळाली की अजित आजच्या दिवस भेटत नाही आणि मी माझ्या घडकांना सांगितलं की आज आता तुम्ही मला भेट द्या मला लोक मी ठरवलंय की आजच्या दिवशी जरा माझ्या बहिणीच्या वगैरे मला सभे घालवायचा कालच्या काळपासून मी ज्यावेळी सुरुवात केली त्याच्यातून सगळीकडे मोठ्या संख्येने माय पत्रिनी माझी भवळणी करत होते माझं स्वागत करत होते आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे पण घ्यायला मार्गामध्ये मी सगळ्यांना सांगितलेलं होतं की बाबा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं काम करत असताना सरकार बरोबरच वाढचा निर्णय घेतला काही का। तो योग्य वाटतात काही नको जात नाही की बाबा आपण काम करायचं आणि विकास करता लोकांचं शेतकरी बांधवांनो की तुम्ही पण मोठ्या संख्येने आले परंतु माझ्या मायमावली देखील मोठ्या संख्येने आहे मी आपल्या सर्वांच सुरुवातीला स्वागत करतोय आपल्या अनुदाधात केलेलंच आहे

यावेळेसंकल्प सादर करत असताना गरीब आणि विकास त्या दोघांचे आणि या दोघांना दो जी काही मदत करता येईल राज्याचा कारभार योग्य पद्धतीनं आर्थिक शिक्षण न भिजवता पुढं येत असताना समाजातल्या कुठल्याही जाती गर्भातली माझी महिला माय बहिणी माय जी गरीब आहे तिला मदत केली पाहिजे आणि त्याच्यातूनच एक महत्वाची योजना त्या ठिकाणी आणली ती योजना म्हणजे अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि मग माझ्या लक्षात आलं की बाबा आपण ग्रामीण भागात राजकारण केलं तिथून राज्यात राजकारण करतोय

अठरा पगड जाती बारा म्हणून देतात कुठल्याही समाजाच्या असू माझ्या बोलणी असो आदिवासी असो अंतरसंख्याक असो भटक्या समाजाची असो सर्वसाधारण समाजाची असो ओबीसी समाजाची असो कोणत्याही समाजातली असो त्या महिलेला मदत झाली पाहिजे धन्यवाद बापूंनी आणि दादांनी मला हे स्टेज उपलब्ध करून दिलं मला इथं बोलण्याची धाडस हिंमत माझ्यामध्ये निर्माण केली आणि मला माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक स्त्रियांमध्ये हे धाडस निर्माण करायचं इथे ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मुली महिला यांना मिळाल्या पाहिजेत यासाठी आमचा आहे आणि राहील मला तरुणांसाठी उद्योग व्यवसाय करायचे आमच्या तरुण महिलांसाठी ग्रह उद्योग काढायचे आपल्या तरुणांना आज शिक्षित असून सुद्धा बऱ्याच जणांना नोकरी नाही आरोग्याचा प्रश्न श्रीगोंद्यामध्ये गंभीर आहे त्यामुळं प्रामुख्याने माझ्या सगळ्या या गोष्टीकडे लक्ष राहणार आहे तरुणांचा रोजगार मुलींना काहीतरी व्यवसाय पाठपणाचे प्रश्न हे माझ्या लिस्ट वरचे प्राधान्य क्रमाच्या गोष्टी आहेत महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस आपण पूर्ण आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले सहा जिल्हा परिषद गट आणि बारा जिल्हा जिल्हा परिषदचे आपले गण या सगळ्या गणांमध्ये आणि नगर तालुक्यातले दोन गट आणि चार जिल्हा परिषदचे गण पंचायत समितीचे गण या ठिकाणी आपण गाड्या पाठवून त्या गोष्टीची जनजागृती केली का तर आमच्या सर्वसामान्य महिलांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे आणि इतक्या महिलांनी आम्हाला प्रतिसाद दिला श्रीगुंद आपल्या कॉलेजमध्ये लावलेल्या आपण तिथं तिथं कम्प्युटरवर लोक बसून आपले फॉर्म भरून घेतात तर त्यावेळेस तुमच्या सगळ्या भगिनी तिथे येऊन फॉर्म भरतात आनंद वाटतो की आमची बहीण घराच्या बाहेर पडायला शिकलीये स्वतःची कागदपत्र आणून देते आणि तुम्हाला मला सांगायचं जर तुम्हाला एखादं कागदपत्र कमी असेल कुठे त्यासाठी अडचण घेत असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा आम्ही तिथे सुद्धा तुम्हाला मदत करून ती गोष्ट पूर्ण करूच्या काळामध्ये काही माणसं या ठिकाणी चर्चा करतायत की पुणे जिल्ह्यातले काही आमदार या ठिकाणी टिंब्या धरणाच्या बहुतेक त्या ठिकाणी विरोध करतायत आमक करतायत करतायत व तू माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे शेवटी लोकप्रतिनिधी हा प्रत्येक तालुक्याचा प्रत्येक तालुक्याचा हित पाहायचा काय प्रदेश म्हणून त्यांनी त्यांची भूमिका मांडण्याचं काम केलेलं आहे पण त्यांनी त्यांची भूमिका मांडली याचा अर्थ तो निर्णय शासनाने केला असं तुमच्या आमच्या मनामध्ये जर कोणी पेरत असेल तर ते अतिशय चुकीचं गोष्ट आहे अशा प्रकारे कुठलाही निर्णय झाले नाही किंवा होणार सुद्धा नाही कारण सर्वसामान्य जनतेच्या पैशातून त्या ठिकाणी ती धरणं झालेली आहे त्याच्यामुळे तुमच्या आमचा कोणाच्या एका तालुक्याचा हक्क कुठल्याही धरणावरती राहू शकत नाही तो आपला संपूर्ण तालुक्याचा हक्क आहे आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये वाटा हा आपला श्रीगुंदा तालुक्याचा राहणार आहे त्यामुळे तुमची आमची भूमिका त्या ठिकाणी राहणार आहे तशा पद्धतीनं कुणी काही गैरसमज करत असेल परंतु उद्याच्या काळामध्ये निश्चित रूपामध्ये अजितदाच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नामध्ये आपण लक्ष घालून त्याला सगळ्या प्रकारची मदत करण्याचं काम या ठिकाणी होईल कुणी समज गैर समज करण्याचं काही कारण नाही आगोड्या सहकारी साखर कारखान्याने बापूने ज्या पद्धतीनं आपल्या सभासदांना जो भाव आहे उसाचा भाव आहे तो इतर कारखान्यापेक्षा

आता ते आदित्यदा पवार यांनी अनेक प्रश्न आपल्या तालिकेमध्ये बांधी लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा